नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आज महाराष्ट्र राज्यातील भगिनींसाठी एक आनंदाची बातमी म्हणावी लागेल. मध्य प्रदेशाच्या धर्तीवर महाराष्ट्रात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजनेसाठीचा एक जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. त्या अंतर्गत महाराष्ट्र राज्यातील वयवर्ष एकवीस ते साठच्या दरम्यान ज्या महिला आहेत यांना प्रतिमहा पंधराशे अनुदान मिळणार आहे. याच जी आर विषयी आज आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर अशाच नवनवीन शासकीय योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बघूयात हा जी आर काय आहे. महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्या मान्यता देण्याबाबतचा हा जो दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. त्याची प्रस्तावना अशी की महाराष्ट्र राज्यातील महिलांमध्ये अनिमियाचे प्रमाण पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आहे. तसेच राज्यात श्रमबल पाहणीनुसार पुरुषांची रोजगारी रोजगार टक्केवारी एकोणसाठ पॉईंट दहा तर महिलांची अठ्ठावीस पॉईंट सत्तर टक्के इतकीच आहे. ही वस्तुस्थिती लक्षात घेता सदर महिलांचे आरोग्य व पोषण यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी राज्यात विविध योजना राबविण्यात येत आहेत. तसेच राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा होण्यासाठी कुटुंबातील निर्णायक भूमिका तसेच त्याच्यात महत्त्व यावे म्हणूनच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर या योजनेचे काही उद्देश आहेत. त्यामध्ये राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मिती चालना देणे, तसेच त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी व आत्मनिर्भर करणे आणि राज्यातील महिलांसाठी मुलींना सक्ष सशक्तीकरणासाठीच चालना मिळणे या काही उद्देश या योजनेअंतर्गत आहे. तर या योजनेचे स्वरूप बघूयात आपण. पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेच्या तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेले जे खातं आहे या हस्तांतरामध्ये डी बी टीद्वारे सक्षम बँक खात्यात दरमहा पंधराशे रुपये इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र व राज्य शासनाच्या अन्य आर्थिक योजनांद्वारे देखील यांना पंधराशेपर्यंत लाभ मिळत नसेल तर तो वाढवून देण्यास देखील पात्र असणार आहेत. या योजनेचे जे लाभार्थी आहेत महाराष्ट्रातील वयवर्ष एकवीस ते साठ वर्ष या वयातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या व निराधार महिला यांना या योजनेसाठी लाभार्थ्यासाठी जे पात्र आहेत त्यांची ला लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याच्या रहिवासी असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर राज्यातील विवाहित ज्या व विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या तसेच निराधार महिला असणं आवश्यक आहे. किमान वयाची जी मर्यादा आहे एकवीस वर्ष पूर्ण व कमाल साठ वर्ष असणं आवश्यक आहे. लाभार्थ्याचे जे कुटुंब आहे त्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या पेक्षा जास्त नसायला हवे. या अपात्र ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित उत्पन्न अडीच लाखाच्या वरती आहे. त्यानंतर ज्याच्या कुटुंबातील सदस्य I T R भरत असेल, त्यानंतर ते शासकीय सेवेमध्ये जर कुटुंबातील कुठलाही सदस्य असेल व सदर योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांकडे किंवा ज्या ज्यांच्याकडे ट्रॅक्टर व वगळून कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चार चाकी वाहन असेल असे अपात्र असणार आहेत. तर त्याचप्रमाणे सदर योजनेची अंमलबजावणी ही लवकरात लवकर होणार असून सदर योजनेअंतर्गत लाभ मिळण्यासाठी जे कागदपत्र लागणार आहेत त्यांची यादी म्हणजे जी योजनेसाठी लाभार्थ्यांच्या खात्या म्हणजे ऑनलाईन खातं पाहिजे त्यांनी ऑनलाईन अर्ज करायला पाहिजे. त्यानंतर लाभार्थ्याचं आधार कार्ड, त्यानंतर त्यांचा जन्मदाखला, बँकेचं पासबुक, त्याच्यानंतर अडीच लाखाच्या आत उत्पन्न असलेला उत्पन्नाचा दाखला, खातेधारकाचं स्वतःचं bank passbook, passport size photo, ration card आणि सदर योजनेच्या अटी व शर्तींचे पालन करण्याचे एक हमीपत्र देखील असणार आहे. या लाभार्थी निवड कशी असणार आहे? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण याची निवड जी आहे ती अगोदर ग्रामीण भागांसाठी अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, त्याच्यानंतर सेतू, त्याच्यानंतर संबंधित जिल्हा अधिकारी आणि त्यानंतर संबंधित जिल्हा अधिकारी यांच्या अध्यक्षतेखालील समिती. तसेच नागरी भागासाठी सेम आहे अंगणवाडी सेविका, त्याच्यानंतर मुख्य सेविका आणि त्यानंतर पुढची स्टेज असणार आहे नियंत्रण अधिकारी, तसेच कार्यपद्धती असणार आहे असणार आहे. सदर योजनेचे अर्ज हे ऑनलाईन पोर्टलद्वारे किंवा मोबाईल ॲपद्वारे किंवा सेतू सुविधा केंद्रामध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरले जाणार आहेत. पात्र महिलेला या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. तसेच ज्या महिलेची ऑनलाईन अर्ज करण्यात येत नसेल त्यांनी अंगणवाडी सेविकेकडे सदर अर्ज दे देता येणार आहे. तसेच अर्ज संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असणार आहे व कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र, रेशन कार्ड, स्वतःचे आधार कार्ड या इत्यादी गोष्ट अर्जदार महिलेने सोबत असणं अनिवार्य आहे. तात्पुरते यादींचे प्रकाशन. अर्ज प्राप्त झाल्यानंतर पात्र उमेदवारांची तात्पुरती यादी पोर्टल किंवा अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत या ठिकाणी लावण्यात येणार आहे. आक्षेपांची पावती या जाहीर यादीतील हरकत पोर्टलद्वारे सदर आक्षेप घेता येणार आहे. तर ही होती महिला सक्षमीकरणासाठी महाराष्ट्र शासनाची एक अतिशय चांगली योजना, ज्याचा जी आर आपण थोडक्यात पाहण्याचा प्रयत्न केलेला असेल. मित्रांनो, हा होता माझी बहीण लाडकी योजना मुख्यमंत्री या योजनेचा जी आर. सदर माहिती आवडल्यास आपल्या इतर मित्रांपर्यंत, भगिनींपर्यंत शेअर करावा व अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे. धन्यवाद.